हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 6:30 वाजले. तास थोडंसं लवकरच मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण दिनेश जाणार आहे आज 7 वाजता बिदरला जायचं आहे त्याला, त्यामुळे आज थोडंसं लवकरच स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. तर आज मी तूप दोडक्याची भाजी बनवणार आहे. खूप सारे कांदे घेतलेले, टोमॅटो घेतलेले आहेत आणि तूप दोडके घेतलेले आहेत आणि इकडे डिकॉक्शन चहा बनलेला आहे. तर चहा पीत पीत माझी कामं होत आहेत. वार सांगितलं तर आजचा वार मंगळवार आहे, तारीख आहे 23 सप्टेंबर आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर मॉर्निंगची सगळी कामं वेळेत आवरलेली आहेत, अंगणाची साफसफाई झालेली आहे, फक्त राहिलेले आहे रांगोळी काढणं, ते नंतर काढणार आहे मी. आणि अगोदर यांचं आवरून दिले, हे गॅरेजला गेले आहेत आणि आज बाबा तुळजापूरला जाणार आहेत, तर त्यांचंही मला आवरून द्यायचं आहे. म्हणजे आज ना खूप गोंधळ झाला, त्यामुळे आज तुम्हाला व्हिडिओ पण आलेला नाही. म्हणजे दररोज दुपारी 2:30 वाजता व्हिडिओ येतो, पण आज आलेला नाही. आज व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येईल, कारण मी म्हणजे कशामुळे व्हिडिओ आलेला नाही पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तर इकडं मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. कांदे खूप सारे चिरून घेतलेले आहेत आणि 3-4 हिरव्या मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहेत आणि 2-3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि इथं तूप दोडके 4 आहेत. यामधले ना 1-2 दोडके ना म्हणजे थोडेसे असे झालेले होते, म्हणजे निब्बर झालेले होते, कारण ते झाडाला झालेले आहेत. एकतर बुरच्या झाडावरती ते वेल गेलेला आहे, तर दोडका व्यवस्थित तोडताच येत नाही असं आणि दिसत पण एकदम दाटसर ते झाड असतं, त्यामुळे ना ते खूपच असे झालेत. मग बाबा काल घेऊन आलेले आहेत सगळेच तोडून. तर आता सगळ्या दोडक्याची भाजी बनणार आहे आणि वरण भात हे तर मॉर्निंगला मी लवकर बनवले, कारण तिने जाणार होता लवकर, तर वरण भात झालेले जेवण ताजं, तो गेलेला आहे कॉलेजला आणि बाबांचं आता आवरून द्यायचं आहे. परत त्यांच्यासाठी टिफिन आज दिनेश घेऊन गेलेला नाही, तर आता सगळा स्वयंपाक बनवते आणि त्यांच्यासाठी टिफिन मी भरून देते. त्यानंतर मग देवपूजा, परत आता अंबाबाईची पूजा, आरती, जोगा मागून येणं हे सगळं असणार आहे. मग त्यानंतर मी जाणार आहे उदगीरला आणि घरची कामं तरी खूप सारी असणारच आहेत, ते तर गोंधळ असतोच आपला. तर इकडं भाजीची तर पूर्ण तयारी झालेली आहे, कुकरला भात पण लावलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घेऊया 2 चमचे तेल आणि इकडे संग संग मी लसूण पण सोलून घेतलेला आहे. म्हणजे इतकी धावपळ होते ना, आणि एक ताई म्हणत होत्या की तू दिवसभर इतकं पळपळ करते आणि मॉर्निंगला उत्साहानं तू <laughs> सगळ्या कामाला रेडी असते. पण खरं सांगू का, कधी कधी मला पण खूप थकवा येतो आणि खूप कंटाळा येतो या कामाचा. असं वाटतं की काहीच करू नये, सगळं जिथल्या तिथं टाकावं आणि कुठेतरी निघून जावं घर सोडून, असा इतका वैताग येतो कधी कधी. तर असं ताईनो, इकडे भाजी मी कशा पद्धतीने बनवत आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी खूप सारे कांदे टाकले, हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. कांद्याला एकदम गोल्डन ब्राऊन केलेलं आणि हलकासा कच्चेपणा गेला. नंतर यामध्ये मी दोडक्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि सिंका तरी दिवसभर येतच राहतात, विनाकारण सिंका येतात, मला काय प्रॉब्लेम झालेले काय माहिती. <laughs> तर इकडे दोडक्याच्या फोडी टाकल्या, परतून घेतलेले फोडणीमध्ये थोडा वेळ. नंतर मी टाकले त्यामध्ये मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ हे सगळं टाकलेलं आहे. परतून घेतल्यानंतर मी टाकलेले टमॅटो. टमॅटो टाकून थोडा वेळ परतून घेतलेला आहे. आता टाकूया कोथिंबीर आणि मसाला वगैरे जे आपल्याला आवडीप्रमाणे टाकायचं आहे ते टाकायचं आहे. परतून घेतलेलं आहे आणि झाकून ठेवले. पाणी वगैरे काही टाकलेलं नाही. म्हणजे दोडके आहेत ना त्याला अंगचंच पाणी सुटतं, म्हणजे तूप दोडक्यामध्ये खूप सारं पाणी असतं, त्यामुळे वेगळं पाणी टाकण्याची गरज नाही आहे. तर इकडं एक वेळा मी आणखीन भाजी परतून घेतलेली आहे आणि झाकून ठेवलेला आहे. भात पण बनलेला आहे आणि आता संग संग भाकरी बनवते. म्हणजे बाबांनाही घाई गडबड आहे, लवकरच आंघोळ झालेली आहे त्यांची, कारण का ते जाणार आहेत आज तुळजापूरला, म्हणजे पायी पायी यात्रा करणार आहेत बाबा. नको म्हणत आहोत पण ऐकत नाही आहेत आणि प्रत्येक वेळी काय करतात, आम्ही नको म्हणतो म्हणून न सांगता जातात. यावेळी सांगितलेले आहेत, तर थोडीफार तयारी त्यांनाही करून द्यायची आहे. कारण आता त्यांना कसं आहे, कानाचा त्रास आहे. परवाच दवाखान्यात घेऊन गेलेत कानामुळे, कारण हे थंड वातावरणामुळे कान दुखत आहे त्यांचं, दाताचा प्रॉब्लेम, डोकं दुखणं खूप सारं हे होत आहे आणि थंड वातावरणामुळे होत आहे. कारण पाऊस तरी आहे, सगळीकडे नद्या नाल्या भरून गेलेल्या आहेत, त्यामुळेही नको म्हणत आहोत बाबाला, पण ऐकत नाही आहेत. म्हणत आहेत की मला चालतच जायचं आहे, मला पायी पायीच यात्रा करायची आहे. तर आता काय करणार, नाविलाज आहे, कुणाचंही बाबा ऐकणार नाही आहेत आता. तर थोडीफार तयारी मी त्यांना करून देत आहे. तिकडे भाजी बनलेली आहे, आता मी भाकरी बनवून घेते. पीठ चाळून घेतलेलं आहे आणि भाकर थापून घेतलेली आहे, भाकरी बनवून घेते. मग त्यानंतर जे आहे ना त्यांचं सगळं आवरून द्यायचं, परत पूजा करायची आहे, आंबाबाईला पाणी घालणं, आरती करणं, म्हणजे हार वगैरे बनवणं. आणखीन फुलंही मी आणलेली नाही. म्हणजे मॉर्निंगपासून अशी धावपळ सुरू आहे. मी उठलेली आहे दररोजच्या वेळेत, तरी पण इतकी धावपळ माझ्या सुरू झाली नाही. एकतर दिनेश लवकर जाणार होता, त्यामुळे मला थोडंसं लवकरच सगळं आवरायचं होतं, कारण तोही उपाशी जाऊन हे पण असतं ना. आणि परत आता यांना टिफिन भरून द्यायचं आहे, परत बाबांचं आवरायचं आहे आणि फुलं घेऊन यायचं, हार बनवायचं, मग तेव्हा आंबाबाईची पूजा आरती करायची, जोगवा मागून यायचं. मग त्यानंतर 10-10:30 वाजेपर्यंत मला परत रेडी व्हायचं आहे उदगीरला जाण्यासाठी. म्हणजे आईला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. 2 दिवस झाला आई म्हणत आहे, पण काल पण जाणं झालं नाही. काल वेगळाच गोंधळ घरामध्ये, घटस्थापना वगैरे करणं, त्यामध्येच मला वेळ गेला. तर मी म्हटलं आज जाऊया. तर आई पण गावाकडनं येणार आहे, तोपर्यंत मला घरची सगळी कामं आवरायची आहेत. तर इकडे झालेली भाकरी वगैरे बनवून घेतलेल्या आहेत मी आणि इकडे बाबांना जेवायलाही वाढलेलं आहे. भाकर मी अशी का बघत आहे, कारण बाबांना थोडीशी जाड भाकर मी बनवते, तेच बघत होते. <laughs> म्हणजे दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे बाबांसाठी थोडीशी जाड भाकर मी बनवत असते. तर बाबांना जेवायला वाढलेलं आहे, त्यांचं जेवण चालू झालेलं आहे. तोपर्यंत मी टिफिन भरते. त्यानंतर मग फुलं घेऊन येणं आणि पूजा करणं यामध्ये थोडासा वेळ लागतो. आणि मग बाबांचं आवरून द्यायचे, भाकरी वगैरे बांधून देते त्यांना. आणि चिवडा वगैरे बनवून दिला असता, पण त्यांनी काल सांगितलेलं नाही मला. आणि आता मी बनवत आहे तर म्हणत आहेत की नको, काही पण नको, म्हणजे न्यायला पण थोडंसं अवघड होतं त्यांना, नगं म्हणत आहेत. आणि एकतर गरम पाणी पितात, ते पाण्याच्या बॉटलाच खूप साऱ्या होणार आहेत त्यांच्याकडे. तर म्हणलं एखादी पातेलं घेऊन जावा आणि कुठेतरी पाणी गरम करा, पण जमत नाही म्हणत आहेत. एकतर वरून पाऊस चालू आहे रिमझिम, कुठं काय करणार, त्यामुळे नगं म्हणत आहेत. आता किती मन बॉटल्या भरून न्यायच्या, <laughs> तसं झालेलं आहे. इकडे ज्यांचा वेट करत होते ते पण आले आहेत, म्हणजे पतिदेव आलेले आहेत. म्हणजे 10 वेळा फोन करावा लागतो तेव्हा कुठं ते घरी येतात. एकतर म्हणतात काम आहे काम आहे सुरू असतं त्यांचं. तर आलेले आहे, तर म्हणलं अगोदर चहा बनवायचा, ते पण चहा घेतील, मीही घेते. म्हणजे मॉर्निंगला घाई गडबड खूप असते, त्यावेळेस ना चहा पिल्यासारखाच होत नाही. चहा ठेवल्या ठेवल्या तिथंच गार होतो आणि मग नंतर मी पित असते, मग तो चहा काही पिल्यासारखा होत नाही मला. तर म्हणलं आता थोडंसं निवांत झालेलं आहे, म्हणजे सगळ्यांच्या आवरावर झालेलं आहे, एक वेळचं जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. तर म्हणलं चहा बनवून घ्यावा. आणि ही जी साडी मी घातलेली आहे ना ती कॉटनची आहे, म्हणजे प्युअर कॉटन आहे.
जसं घातलं तिथंच दुमडत आहे. निऱ्या बनवल्या तशाच म्हणत बसत आहेत. मग तेच म्हणत आहे, ती कशी साडी घातलेली वेगळीच वाटत आहे, म्हणजे ते जिथं तिथं चिटकून बसत आहे. त्यामुळे तेच विचारत होते की ही कसली साडी घातलेली आहे. तरी साडी माझी नाही, ताईची आहे. मी जेव्हा ताईकडे गेले होते ना, तेव्हा ताई म्हणजे ताईने ही साडी मला नेसाय दिलेली होती आणि येत्या वेळेस मी चेंज केली नाही. ताई म्हणत होत्या, तुम्हाला ही साडी खूप सुंदर दिसत आहे, तुम्ही घेऊन जावा आणि कधी कधी घालत जा. पण प्युअर कॉटन आहे, त्यामुळे ना <laughs> म्हणजे मी घालायचं टाळते. जसं आपण दररोज पॉलिस्टर कॉटन मिक्स असतं अशा साड्या घालतो, ही प्युअर कॉटन आहे त्यामुळे थोडीशी अशी दिसत आहे. तर इकडं सगळ्यांचं आवरून दिलेलं आहे आणि आता बाबा जायला निघालेले आहेत. तर अगोदर मी परडीसाठी इकडं सगळं देत आहे. म्हणजे दिनेश गेला होता, त्याला पण मी दिलेलं होतं. परडी भरून दीपत लावून परत प्रसाद वगैरे सगळं घेऊन आलेला आहे तो पण. आता बाबाही जात आहेत, तर म्हणलं परडीचं सगळं द्यावं. तर इकडं डाळ, तांदूळ, पीठ, कांदे हे सगळं मी घेतलेलं आहे. सगळं कवरमध्ये पॅक करून देते बाबांना, म्हणजे न्यायला पण अवघड नको, पिशवीत ठेवून देतील ते. आणि आता पायी पायी यात्रा थोडंसं कठीण वाटत आहे मला, कारण या वातावरणामुळे वातावरण खूप बिघडलेलं आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे, त्यामुळे भीती पण खूप वाटत आहे. सगळ्या नद्या नाल्या भरून आलेल्या आहेत, बसा बंद आहेत सगळीकडे, खूप टेन्शन आलेलं आहे. आणि एकतर बाबांची तब्येत ठीक राहत नाही, वयाप्रमाणे ना आता त्यांना ते वातावरण जे आहे ना सूट होत नाही. थोडंसंही थंड वाटलं म्हणजे हवा थंड आहे, पाऊस पडत आहे, रिमझिम भिजले की मग लगेच कणकण करतात, त्यामुळे नको म्हणत होतो पण नाही ऐकत. बाबा गेल्या वर्षी गेले होते आणि आमदाही जात आहेत. म्हणजे पायी पायी जायला त्यांना खूप आवडतं, पण आता वयानुसार होत नाही आहे. परडी भरण्यासाठी मी सगळं दिलेलं आहे, कवरमध्ये पॅक केलेलं आहे. आणि बाबांचं पाणी पण संपलेलं, म्हणजे आता बॉटल्या भरून घेतलेल्या आहेत 2-4 त्यांनी, आणि ते मग आणि काय जग वगैरे सगळं रिकामं केलेलं आहे. म्हणजे काहीतरी आयुर्वेदिक काड्या घालून ते पाणी गरम होतं, त्यामुळे थोडासा कलर पण चेंज होतो याचा. आणि इकडं बाबांनाही जॉकेट देत आहे मी, नवीन जॉकेट आहे, म्हणजे पावसामध्ये घातलं तरी पण कपडे भिजणार नाही, छान आहे, मजबूत पण आहे. त्यामुळे हे घालून जावा, थंडी पण वाजणार नाही आणि पावसामध्ये तुम्ही भिजणार पण नाही आहेत. तर ते पण मी काढून ठेवलेलं आहे. आणि इकडं याच्यामध्ये म्हणजे करंट बिल वगैरे आलेलं होतं, ते मी लिहून ठेवलेलं होतं, तेही आतमध्ये ठेवलं. नंतर मी विसरते. तर काही गोष्टी अधूनमधून अशा पण होत असतात, म्हणजे त्यामध्येही थोडासा वेळ लागतो मला. तर सगळं बाबांचं मी आवरलेलं आहे. आणि आता इकडं फुलाचा हार मी बनवत आहे. फुलं घेऊन आलेली अगोदर, आणि अगोदर मी हार बनवून घेते, म्हणजे आणखीन मी देवीची पूजा केलेली नाही आहे, कारण हे सगळं आवरण्यामध्येच मला थोडासा लेट झालेला आहे. आणि देव उचलायचे नसतात, म्हणजे आता 9 दिवस देव उचलायचे नाहीत आपल्याला. काल आपण देवांना स्नान घालून पूजन करून ठेवलेलं आहे. आता 8-9 दिवस देवांना उचलायचं नसतं, जागेवरून जागेतच पूजा करायची असते. तिकडे देवीसाठी हार मी बनवलेला आहे. गुलाबाचं फुल पण उगवलेलं होतं, ते घेऊन आलेले. दासाची फुलं आणलेली आहे थोडीफार, झेंडूची फुलं पण आणून ठेवलेली आहेत फ्रीजमध्ये. तर मॉर्निंगलाही मी बोरवेल चालू केलं होतं, टाक्या भरले आहेत, पण आता देवासाठी मी छोटा हंडा भरून घेतलेला आहे. आणि अगोदर मी बनवणार आहे नैवेद्य. नैवेद्यामध्ये मी आज शिरा बनवणार आहे. काल पुरणपोळी बनलेली होती, आज शिरा बनवणार आहे. म्हणजे 9 दिवस काहीतरी वेगवेगळं मी बनवत असते. तिकडं पाणी ठेवलेलं आहे मी उकळायला तिकडं, आणि इकडं पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप घेऊया आणि तुपामध्ये हा रवा परतून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम छान आणि मऊसूत शिरा म्हणून तयार होतो अशा पद्धतीनं. तर पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे आणि हा बारीक रवा आहे, म्हणजे पॉकेटाचा बारीक रवा जो येतो ना तोच आहे. म्हणजे लाडूसाठी मी आणलेला होता 2 पॉकेट, आणि हा रवा मला खूप आवडतो. याची काही रेसिपी बनवा, उपमा, शिरा किंवा लाडू खूप छान बनतात. तर इकडं मी रवा भाजत ठेवला होता, तितक्यात बाबा आलेत, म्हणजे बाहेर गेलेले होते.
तर म्हणत आहेत की पाणी बॉटलीमध्ये भरलेले पण थोडंसं कमी पडलं बॉटलीला, तर थोडंसं गरम करून आण. तर इकडं मी जे पाणी शिऱ्यासाठी ठेवलेलं होतं ना तेच पाणी मी आणलेलं उकळलेलं, म्हणजे त्या बॉटलीमध्ये घालण्यासाठी. तर इकडं बघू शकता बॉटलीचं म्हणजे पाण्याचा कलर चेंज दिसत आहे ना, म्हणजे त्यामध्ये काहीतरी आयुर्वेदिक काड्या घालून ते पाणी गरम करते मी. म्हणजे मला माहीत नाही ते कुठल्या काड्या आहेत, पण छान असतात. बाबा म्हणतात की यानं आपल्या शरीरात रक्त वगैरे कुठं जमत असेल तर जमणार नाही, चांगलं असतं शरीराला. म्हणजे खूप सारं आयुर्वेदिकच बाबा करत असतात. दवाखान्यात जायला तितकं आवडत नाही त्यांना, तरी पण जास्त त्रास होत असला तर आम्ही घेऊन जातो. आता कानासाठी घेऊन गेलो होतो परवाच बिदरला, कारण कानाचा त्रास खूप होत होता त्यांना, कान दुखणं वगैरे थंडीमुळेही होत असतं. परत कानाची मशीन पण आणलेली आहे, कारण ऐकू पण येत नाही, ऐकू कमी येत आहे, तर मशीन लावलेली आहे. तर इकडे बॉटलीमध्ये मी पाणी ओतलेलं आहे दोन्हीही. आणि हे जॉकेट म्हटलं बाबांना अगोदर घाला तुम्ही, कारण आता रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. पावसाचा तर इतका वैताग आलेला आहे, पाऊस थांबतच नाही आहे. आता परत रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे, हवा पण खूप गार आहे. तर मला अगोदर ते जॉकेट घाला, एकतर ते बॅगमध्ये बसणार नाही, खूप मोठा आहे. मी म्हटलं बॅगमध्ये ठेवू नका त्याला, अंगातच घाला तुम्ही, एकतर पाऊस पण चालू आहे आता वरून. तर इकडे चेन लावता येईना बाबाला, तर ते चेन लावून दिली मी अगोदर, काढतात पण लावता येत नाही असं आहे, <laughs> तर लावून दिलेले आहे. परत इकडे सगळं आवरून दिलेलं आहे, भाकर भाजी सगळं मी म्हणजे बांधून दिलेलं आहे. आता एक टाईमचं बांधून दिलेलं आहे. नंतर तरी मग आता म्हणत आहेत की कुठेही वाटणं जेवण असतं, म्हणजे जे देवस्थानी जातात लोकं त्यांच्यासाठी बनवलं जातं प्रत्येक ठिकाणी. तेच म्हणत आहेत खूप सारं जेवण वगैरे असतं, पण बाबांना जमत नाही आहे. घरची गरम भाकर खाऊन सवय आहे ना, बाहेरचं चपाती असो किंवा काही वेगवेगळं असतं प्रत्येक ठिकाणी, ते त्यांना जेवण म्हणजे सवय नाही ना, त्यामुळे पोटभर जेवण होत नाही आहे. तर मला आता एक वेळचं मी बांधून दिलेलं आहे आणि जॉकेट घातलेले आहेत बाबा आता, आणि बॅग वगैरे सगळी रेडी झालेली आहे आणि आता जायला निघालेले आहेत. तर थोडंसं सुनं वाटतं, म्हणजे आता व्यक्ती घरामधला एखादी कमी झाला, एक 2-4 दिवसासाठी कुठेतरी गेले ना, थोडंसं सुनं सुनं वाटतं. बाबा असो किंवा दीपक, दिनेश किंवा हे कोणीही जाऊ दे, मला खूप सुनं सुनं वाटतं, एकदम भनभन असं वाटतं, म्हणजे काय हरवलं काय विसरलं असं होतं. तर इकडं बाबांचं सगळं आवरलेलं आहे, पाया पडलेले आहेत मी, आता ते जायला निघालेले आहेत. तर आता माझी खूप सारी कामं राहिलेली आहेत, बाबांचं मी आवरून दिलेलं आहे. आता अगोदर मी पूजा करून घेते, अगोदर मी प्रसाद बनवून घेते म्हणजे नैवेद्य. तर इकडं रवा भाजून घेतलेला आहे, पाण्याला उकळी आलेली आहे, उकळत्या पाण्यामध्ये मी रवा टाकला आणि छान शिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्येच आपल्याला. मग नंतर यामध्ये काय टाकायचे म्हणजे साखर वगैरे नंतर टाकायची आहे. अगोदर रवा छान भाजून म्हणजे शिजवून घ्यायचा उकळत्या पाण्यामध्ये टाकून. तर इकडे मी काही बदाम घेतलेले आहेत आणि विलायची पावडर घेतलेली आहे. तर 1 ते 1.5 चमचा विलायची पावडर टाकलेले आहे आणि बदामाचे तुकडे करून घेतले आणि रवा छान मऊसूत असा शिजलेला आहे. आता टाकूया यामध्ये चवीपुरती साखर. म्हणजे अशा पद्धतीने शिरा बनवला, शिरा खूप छान मऊसूत बनतो, जसं की तोंडात टाकताच विरघळणारा आणि गार झाल्यानंतर खायला खूप छान लागतो. तर साखर टाकून मी शिजवून घेतलेला आहे. नंतर यामध्ये बदाम टाकलेले आहेत आणि वरून 1-2 चमचे तूप टाकलेलं आहे. तर इकडं मस्त असा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता शिरा मी अगोदर नैवेद्य काढून घेतलेला आहे इकडं आणि मग मी देवीची पूजा करून घेते. थोडासा लेट झालेला आहे, म्हणजे मी मॉर्निंगपासून विचार करते की लवकर करायचं, कारण कालपासून प्लॅनिंग चालू आहे की उदगीरला जायचं आहे, आईला घेऊन दवाखान्यात जायचं आहे, सुरू आहे, म्हणजे ते डोक्यात होतं सकाळपासून. पण एक तर असं झालं ना, त्यामध्ये अचानकच दिनेश म्हणला की मला लवकरच जायचं आहे कॉलेजला, कारण बिदरला जायचं होतं त्यांना. परत मग बाबांचं नंतर माहिती झालं की ते आज तुळजापूरला जात आहेत, म्हणजे अगोदर त्यांनी म्हणलेलं नाही आहे, अचानकच सांगितले.
मग त्यांचं आवरायचं, त्यामध्येच मला थोडासा लेट झालेला आहे. तर असो, इकडं मी देवांना फुलांना पाणी शिंपलेले, म्हणजे देव उचलायचे नाहीत, फुलांना पाणी शिंपलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे.
आणि इकडं
घटालाही पाणी घातलेलं आहे, म्हणजे पाणी छान घालायचं आहे, म्हणजे ते जे धान्य आहे ना छान येतं. सगळीकडे छान मी असं थोडं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि जे घट ठेवलेलं आहे ते पण भरायचं आहे आपल्याला, म्हणजे मॉर्निंगपर्यंत परत ते पाणी जे आहे ना थोडं थोडंसं निचरा होतं आणि पूर्ण तरी कामं होतं घट, मग नंतर भरायचं असतं. म्हणजे 2 वेळा पूजा होते, मॉर्निंगला आणि इव्हनिंगला. पाण्यानं मी घट भरलेला आहे. परत मी आईला पण पाणी इकडं घातलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेले आहेत. आणि जे अखंड दीप जे आपण प्रज्वलित केलेला आहे तो म्हणजे त्यामध्ये खूप सारं तेल आहे. मी जसं तुम्हाला खाली म्हणलेलं होतं की खूप मोठी पंती आहे, त्यामध्ये पाव किलोच्या वरून तेल बसलेलं आहे, तर ते भरूनच आहे, फक्त थोडंसं कमी झालेलं आहे त्यामधलं. तर आणखी थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. आणि इकडं आरत्या समया ते मी प्रज्वलित करून घेतल्या, देवापाशी दिवा लावलेला आहे आणि आरती मी करून घेतली. तर अंबाबाईची आरती झालेली आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि अगोदर नैवेद्य दाखवते. तुळशीपूजन उमरापूजन मी करून घेतलं. तर पूजा कंप्लीट झालेली आहे. आता या पुढची जी कामं आहेत ना, म्हणजे भांडे तरी खूप सारे झालेले आहेत, म्हणजे रात्रीचे पण थोडेफार राहिलेले होते, त्यामुळे भांडे खूप सारे झालेले आहेत. आणि कपडे मशीनला लावायचे आहेत. मग त्यानंतर आई आल्यानंतर मला उदगीरला जायचं आहे.
तर बॅग रेडी आहे. तुम्ही म्हणसाल ताई कुठं जात आहेस, तर मी जात आहे उदगीरला, आईला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, आईची तब्येत बिघडलेली आहे आणि बाबाही शेताकडे गेलेले, त्यामुळे घराकडे कोणी नाही, म्हणून म्हणलं आईला इकडंच आहे. तर आई येत आहे तोपर्यंत मी माझी कामं आवरलेली. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 10:45 वाजलेले आहेत. कपडे मशीनला लावलेले आहेत. आता हे धुणं झालं आहे येईपर्यंत ठीक आहे, नाही झालं तर आल्यानंतरच मी ते हाडकू घालणार आहे. आणि भांडे वगैरे किचनची सगळी कामं मी आवरलेली आहेत. टिफिन मी इकडे रेडी करून घेतलेला आहे. रेडी करून ठेवलेला आहे.
तर आईला फोन लावलेला होता, तर आई म्हणत आहे की येत आहे, म्हणजे ऑटोला येत आहे, कारण एसट्या बंद आहेत तिकडं.
माझी पण बॅग इकडं रेडीच आहे. तर आईचा वेट करत आहे.
तर ऑटोमध्ये बसून येत आहे. मी म्हटलं घराकडे येऊ नको, आता घराकडे आई परत आम्ही बसस्टँडला जाईल, मग तिथे एसटी बघेन, त्यामध्ये लेट खूप होणार होतं. एकतर घरीच लेट झालेला होता. तर मी दिनेशच्या पप्पांना फोन लावला होता, तर ते घरी आले, टिफिन वगैरे घेऊन गेले आणि मला पण बसस्टॉपला आणून सोडलेले आहेत. आणि तितक्यात एसटी पण आलेली आहे. तर आता आई आणि मी आणि शेजाऱ्यांच्या ताई पण आहेत सोबत, त्यांचंही काहीतरी काम आहे तिकडं, ते पण येत आहेत. तर आम्ही सगळेजण एसटीमध्ये बसलेलो आहोत आणि आता उदगीरला जात आहोत. मग तिथं गेल्यानंतर नंबर अगोदरच लावलेला आहे आम्ही, म्हणजे दवाखान्यात अगोदरही आई गेलेली होती, त्यामुळे तिथली फाईल वगैरे आहे, तर ते नंबर लावलेला आहे. त्यामुळे ना तिथे गेल्यानंतर जास्त वेट करण्याची गरज नाही. पण एक झालं ना, आज डॉक्टर्स नव्हते, 2 तास आले नाहीत. आम्ही गेल्यानंतर म्हणत होते कुठेतरी बाहेर गेलेले, त्यांनी 2 तास आम्हाला असाच वेट करावा लागला, कारण नंबर वगैरे आम्ही अगोदरच लावलेलं होतं, तरी पण वेट करावा लागला, कारण डॉक्टर्स नव्हते तिथं. मी खूप घाईगडबड करून गेलो, कारण लेट होऊ नये, परत मला आणखीन वेळेत यायचं होतं, कारण 5 वाजता हे घरी येतात, आंघोळ वगैरे करून परत देवीच्या मंदिरात यांना जायचं असतं, म्हणून मला 5 वाजेपर्यंत घरी यायचं होतं, म्हणून थोडीशी घाईगडबड केलो आम्ही. बस स्टॉपला उतरलो, तिथून ऑटो केलं, मग दवाखान्यात गेलो, तरी पण लेट झाला, कारण डॉक्टर्स नव्हते तिथं. तर इथं बघू शकता सगळे पेशंट बसलेले आहेत, म्हणजे सगळ्यांना डॉक्टरचाच वेट आहे. पण 2 तास ते आलेलेच नव्हते. मग 2 तासाच्या नंतर ते आले, तेव्हा कुठं आम्ही तपासणी केली. म्हणत आहेत की आईला गोळ्या चालू ठेवाव्या लागणार आहेत, कारण आईला ना
हे जे थंड वातावरण आहे ते सूट होत नाही आहे तिला, त्यामुळे त्रास खूप होतो. एक महिन्याच्या औषध गोळ्या दिलेल्या आहेत, तपासणी झालेली आहे. तर फायनली आम्ही घरी येऊन पोचलो आणि आई घरी आलेली नाही, तिथूनच ऑटोला ती गेलेली आहे, कारण नंतर भेटणार नाही म्हणून. आणि दिनेश पण आलेला आहे तोपर्यंत. तर असं ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब.